लेकिन सब मराठी लोग तलवार लेके बाहर आए और सब अन्य भाषी लोग भाले लेके बाहर आए, ऐसा नहीं है. तो एक लोकलाइज बीमारी है, उसको सार्वजनिक नहीं करना.
संघाच्या कार्यक्रमात मोहन भागवत यांनी केलेलं हे विधान. मराठी भाषेवरुन मोहन भागवत बोलताच राज ठाकरेंनी नेमकं काय काय सुनावलं, सगळं जाणून घेऊ. संघाच्या शताब्दी पूर्ती आयोजित मुंबईत पार पडलेल्या विशेष कार्यक्रमात विविध राजकीय नेते, त्याचबरोबर अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींची सुद्धा उपस्थिती होती. मोहन भागवत यांनी यावेळी भाषेवरून होणारा भेदभाव आणि हिंसेवर भाष्य केलं. मोहन भागवतांनी भाषेवरून केलेल्या या वक्तव्यावरून राज ठाकरे चांगलेच संतापलेत. राज ठाकरेंनी मोहन भागवतांना नेमकं काय सुनावलं हे जाणून घेण्याआधी मोहन भागवत नेमकं काय म्हणाले ते आधी पाहू.
पूरे समाज को देखा जाए जगह जगह पर, मुंबई सहित, तो कि समाज में भाषा के आधार पर भेदभाव है ऐसा नहीं है. ये तरह तरह की बातें उभारी जाती है, तब कुछ लोगों से हो जाता है. लेकिन सब मराठी लोग तलवार लेके बाहर आए और सब अन्य भाषी लोग भाले लेके बाहर आए, ऐसा नहीं है. ये सब चल रहा था तब भी अपने आपस में व्यवहार चल ही रहे थे, दोस्ती चल ही रही थी. तो एक लोकलाइज बीमारी है, उसको सार्वजनिक नहीं करना, ऐसा नहीं मानना कि वो फैली, वो नहीं फैले इसकी चिंता करना.
भागवतांच्या याच विधानावरून राज ठाकरे चांगलेच संतापले. सोशल मीडियावर पोस्ट करत राज ठाकरे नेमकं काय म्हणाले तेही पाहूयात. 8 तारखेला मुंबईतल्या एका कार्यक्रमात सरसंघचालक मोहन भागवत यांनी भाषेबद्दल आग्रही राहणं, त्यासाठी वेळेस आंदोलन करणं हा एक आजार आहे असं विधान केलं होतं. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांना बोलवण्यात आलं, त्यातले काही हजर देखील होते. परंतु मोहनराव भागवतांना एक गोष्ट सांगू इच्छितो की सर्व मंडळी तुमच्या प्रेमाखातर आली नव्हती, तर ती नरेंद्र मोदी यांच्या सरकारी भीतीमुळे आली होती. नाहीतर आजवर का कोणी या असल्या रटाळ प्रवचनांना आले नाहीत? त्यामुळे ती मंडळी आपल्यासाठी आली होती या गैरसमजातून प्रथम आपण बाहेर या. असो, मुळात भाषावार प्रांतरचना या देशात का करावी लागली हा इतिहास भागवतांना निश्चितच माहीत असावा असं आम्ही समजतो. भाषेबद्दल प्रेम, प्रांताबद्दलचं प्रेम हा जर भागवतांना आजार वाटत असेल तर त्यांच्या निदर्शनास हे आणून देऊ इच्छितो की हा आजार या देशातील बहुसंख्य राज्यांमध्ये आहे. दक्षिणेत कर्नाटक ते तामिळनाडू इथे तीव्र भाषिक आणि प्रांतिक अस्मिता आहे. तिकडं पश्चिम बंगाल असो, पंजाब असो, अगदी गुजरात असो, तिकडे पण ही भावना आहे. ही भावना नक्की काय आहे हे कधी भागवतांनी समजून घेतलं आहे का? जेव्हा देशांमधील 4 ते 5 राज्यांमधील लोकांच्या झुंडीच्या झुंडी वेगवेगळ्या राज्यांमध्ये जातात, तिकडे आगाऊपणा करतात, तिथल्या स्थानिक संस्कृतीला नाकारून तिथल्या भाषेचा अपमान करतात, स्वतःचे मतदारसंघ तयार करतात, तेव्हा स्थानिकांमध्ये रोष तयार होतो आणि त्यातून उद्रेक तयार होतो. याला तुम्ही आजार म्हणणार आणि जर तुमच्या लेखी हा आजार असेल तर तो आजार आपल्या गुजरातमध्ये पण पसरला आहे.
गुजरातमध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारच्या हजारो लोकांना जेव्हा पळवून लावलं तेव्हा तिकडे जाऊन समरसतेचे धडे तुम्ही का दिले नाहीत? असेच धडे कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश ते पंजाब ते पश्चिम बंगाल इथे जाऊन का दिले नाहीत? मराठी माणूस सहनशील आहे पेक्षा इथले सत्ताधारी लिबलिबीत करण्याचे आहेत म्हणून भागवतांची हिंमत होते. काही महिन्यांपूर्वी निवडणुकीच्या तोंडावर भैयाजी जोशींनी मुंबईची भाषा ही फक्त मराठी नाही तर ती गुजराती पण आहे अशा आशयाचं विधान करत मराठी माणसाला डिवचत गुजराती भाषिकांना चोंबाळण्याचा प्रयत्न केला होता. हे सगळं करून अप्रत्यक्षपणे भाजपला कसा फायदा होईल हे पाहिलं. मुळात स्वतःला अराजकीय संघटना म्हणून घेणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं या भानगडीत मुळात पडायचंच कशाला, असं म्हणत राज ठाकरेंनी भागवतांच्या विधानावर चांगलाच समाचार घेतला. संघाच्या राजकीय हस्तक्षेपावरही राज ठाकरेंनी यावेळी सडकून टीका केली. राज ठाकरेंनी मोहन भागवतांवर जी टीका केली आहे त्याबद्दलची तुमची मतं, मोहन भागवतांनी मराठी भाषेवर केलेलं विधान यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.